नमस्कार, आज एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे तुमच्यासाठी, mori masala. ह्याला काय काय जण mushi पण म्हणतात, mushi masala किंवा mori masala. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. mushi मी स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतली आहे. आता ह्याला आपण कोकम भिजत घातलेले आहेत ते लावणार. अशा प्रकारे कोकम चोळून घ्यायचे त्याला चांगले. साधारण 2 ते 3 मोठे चमचे तेल टाकून घ्यायचं. हा मी कच्चा मसाला करून घेतलाय. कच्चा मसाला म्हणजे खोबरं, कांदा, आलं आणि लसूण भाजलेलं नाही अजिबात, असं कच्चंच घेतलंय. आणि एक टोमॅटो टाकलाय त्याच्यामध्ये आणि थोडीशी कोथिंबीर. नॉनव्हेजसाठी मी म्हणजे फिशसाठी नेहमी हाच मसाला वापरते. कच्चा मसाल्याने टेस्ट चांगली येते त्याला. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता आपण हा कच्चा मसाला आपलं वाटण टाकून घेऊया. या वाटणासोबतच आपण आपले मसाले घालून घेणार आहोत. हळद अर्धा चमचा, लाल तिखट साधारण अर्धा ते 1 चमचा, मालवणी मसाला आहे हा 1 मोठा चमचा, गरम मसाला 1 छोटा चमचा आणि हा आमचा घरगुती मसाला आहे साधारण 1 चमचा. मीठ पण मी लागलीच टाकून घेते, म्हणजे सगळं एकदम व्यवस्थित भाजून घेता येतं. तर मुशीला आपण मीठ लावलेलं नाहीये, तर आपण अंदाजाने मीठ टाकणार आहोत. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हा कच्चा मसाला आता भाजायचा आपण, चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. त्याचा कलर पण चेंज झाला पाहिजे. थोडंसं हलवून परत झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून ठेवून आपण हा कच्चा मसाला भाजून घेणार आहोत. 1-2 मिनिटांनी मध्ये मध्ये झाकण काढून चेक करायचं आणि हलवून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून द्यायचं.
लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला भाजून घ्यायचा आहे, गॅस फास्ट करायचा नाही. परत झाकण ठेवून देऊया आपण, परत 1-2 मिनिटांनी चेक करूया. 5 ते 7 मिनिटं चांगलं आपण मध्ये मध्ये ढवळून घेतलेलं आहे. तर बघूया आपण तेल सुटलंय का. तुम्ही बघू शकता तेल सुटलंय थोडं थोडं, त्याचा कच्चेपणा मसाल्याचा गेलेला आहे सगळा. परत एकदा चांगला मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये mushi टाकून घेणार आहोत. कोकम लावून झालेत 10-15 मिनिटं झालेत. mushi लगेच शिजते, त्यामुळे त्याला जास्त हलवायचं पण नसतं. शिजल्यानंतर पटकन तुटून जाते ती. मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून झाकणामध्ये पाणी ठेवायचं. झाकण ठेवणार आहोत, झाकणामध्ये पाणी ठेवणार आहोत. तुम्ही डायरेक्टली गरम पाणी पण टाकू शकता याच्यामध्ये, पण असं केलं की कसं mushi वाफलली जाते आणि मग डायरेक्ट पाणी आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं ग्रेव्ही टाईप पाहिजे ग्रेव्ही टाईप, कालवण टाईप पाहिजे तर कालवण टाईप, तसं करून ॲडजस्ट करू शकतो आपण. तर आपण साधारण हे 2-3 मिनिटांनी चेक करूया परत. 2-3 मिनिटं झालेली आहे, आपण झाकण उघडून चेक करून घेऊया. बघू शकता थोडी थोडी mushi शिजलेली आहे. हलक्या हाताने तिला हलवून घ्यायचं आहे, कारण की mushi ऑलमोस्ट शिजलेली आहे आपली. मध्येच डायरेक्ट चमचा घालायचा नाही, नाहीतर मुशीचे तुकडे होतील. आता हे पाणी जे गरम झालंय आपलं ताटावरती ठेवलं होतं तेच पाणी आपण याच्यामध्ये ऍड करणार आहोत. आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशी. तुम्हाला कालवण हवं असेल तर तुम्ही जास्त पाणी ऍड करा, थोडं रस्सा टाईप किंवा लपथपीत पाहिजे असेल तर त्या हिशोबाने पाणी ऍड करा. तर मी लपथपीत असं ठेवणार आहे, त्यामुळे मी थोडंच पाणी टाकलेलं आहे आणि हलक्या हाताने हलवून घ्यायचे. मला जेवढं पाणी हवंय तेवढं मी टाकून घेतलेलं आहे. तर ह्या स्टेजला तुम्ही एकदा मीठ चेक करायचं, मीठ बरोबर असेल तर मग 2 ते 3 मिनिटं ह्याला साधारण उकळून द्यायचं.
साधारण 4 ते 5 मिनिटं आपण स्लो फ्लेमवरती mushi शिजवून घेतलेली आहे. आता आपण त्याचं प्लेटिंग करूया. बाउलमध्ये काढून घेऊया एका. कलर पण एकदम मस्त आलाय, बघू शकता तुम्ही. वरून गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर टाकणार आहोत. तर कशी वाटली तुम्हाला mori masala किंवा मुशी मसालाची रेसिपी कमेंट करून मला नक्की कळवा आणि तुमची पद्धत काय mori masala बनवण्याची ते पण नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.